Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
शारदीय नवरोत्सव नवरात्रोत्सवाचे या ठिकाणी माता अंबादेवीचे पाद्य जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आपल्या जळगाव महानगरीचे लाडके आमदार माननीय राजूमामा भोळे प्रमुख अतिथी म्हणून निमंत्रित केलेले आहे. ते या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालेले आहे. सर्व नागरिकांनी, सर्व भक्तांनी मामांचं टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करायचं. मामांसोबतच आपल्या प्रभागाचे नगरसेवक, विद्यमान नगरसेवक श्री कुंदनभाऊ काळे हे देखील या ठिकाणी आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत, उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे पंकज मा-, माननीय पंकज भाऊ शिरसाडे हे सुद्धा भावी नगरसेवकच आहेत. त्यांचे या ठिकाणी सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आणि नवीन उमेदवार माझा विद्यार्थी आहे स्वप्नील चौधरी हे देखील भावी नगरसेवक म्हणून या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दिलेली आहे. त्याचबरोबर श्रीराम मित्र मंडळाचे अध्यक्ष श्रीमान भरत भाऊ बाविस्कर यांची देखील या ठिकाणी उपस्थिती आहे, त्यांचे या ठिकाणी स्वागत. सर्वांना या ठिकाणी आपण निमंत्रित केलं. सर्व
गणपती गुम हवामहे प्रियानंद प्रियपती गुम हवामहे वसो मम अहम जानि गर्दत्मजासि गर्दमः. ओम देवे नमो नमः. आवनार्थी अक्षदान समर्पयामि.
दोन चमचे पाणी टाकून द्या गणपती बाप्पावर. ओम एतावानस्य महिमातो जायांच पुरुषा पादस्य विश्वभूतानि त्रिपादस्य अमृतं देवी पाद्योपाद्यं समर्पयामि. ओम अस्त्यर्घ्यं समर्पयामि.
ठीक आहे.
हस्त्यर्घ्येन शुद्ध आचमनीयं जलम समर्पयामि.
ठीक आहे, आता पहिले पण फोन आला होता एक.
याच्यातून एक पुन्हा एक चमचा पाणी घेऊन घ्या.
ठीक आहे, चालेल, मी लिहून घेतलं.
हस्त्यर्घ्यं समर्पयामि. एकदा चांगलं पाणी टाकून द्या. शुद्ध आचमनीयं जलम समर्पयामि.
चालेल चालेल, ठीक. डान्स कॉम्पिटिशन आहे ना ही?
ओम महागणपते नमो नमः.
ओके
सकल उपचारार्थे गंधाक्षत पुष्पैः संपूज्य.
ओके. झालेला आहे ना तो गरबा?
ओम देवे नमो नमः.
फक्त
सकल उपचारार्थे गंध अक्षत पुष्पैः संपूज्य प्रार्थनापूर्व नमस्कारांते नमस्करोमि.
होणार आहे ना? ठीक. ठीक ठीक.
प्रार्थनापूर्व नमस्कारांते नमस्करोमि.
चालेल, ठीक.
पाच चमचे गणपती बाप्पावरती टाकून.
असे.
ओम हरि ओम पंचनद्या सरस्वती मप्यंती शशोदता भवत्सरित. ओम पयोदती ऋतस्नानं समर्पयामि. इथे टाकून द्या दोन चमचे. ओम पाद्योपाद्यम समर्पयामि. दोन वेळेस चांगलं पाणी टाकून द्या गणपती बाप्पा. ते राहू द्या, राहू द्या चमचे. पंचामृत स्नानकेन शुद्ध आचमनीयम जलम समर्पयामि. शुद्ध आचमनीयम जलम समर्पयामि.
स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती चरणी गागरिया. जय देव जय देव. मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, मात्रे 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 मान कामना पूर्ती. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मो मरणाचे वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस लावलाही. जय देवी जय देव जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होजी निदासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भोपाशा, आंबे तुझ वाचून कोण पुरतील आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. करुणावतारं सदा वसंतं हृदयारविंदे भगवद्भवामि सहितं नमामि. भगवान विष्णु मंगलम भगवान गरुडध्वजा मंगलाय तनोहरि सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते. दुर्गा माता की, महालक्ष्मी माता की.
भाऊ, प्रकाश भाऊ, चेतन अण्णा आहे, पंकज भाऊ आहे, स्वप्नील दादा आहे, भरत भाऊ, सर्व आणि नागरिक, माता बंधू भगिनी मित्रांनो, खरं देवीचं आगमन ही चाहूल जी लागली त्याचा एक आनंद आपण सर्व करतोय. आणि या निमित्ताने सर्वांना परवा घटस्थापना आहे, त्या घटस्थापनाच्या निमित्ताने सर्व भक्तगणांना खूप खूप शुभेच्छा देतो. दसरा येणार आहे, नऊ दिवस आपण एक नऊ रंगामध्ये आपण खेळणार आहोत वेगवेगळ्या पद्धतीने. आणि ह्या माध्यमातून नक्कीच आपल्याला शुभेच्छा देत असताना खरं आमचं सनातन धर्म असा असतो की आमच्या परंपरा ज्या आहेत त्या पिढीने पिढी लोकांना माहीत असाव्या. नवीन येणाऱ्या पिढीसाठी मला वाटतं तो उत्सव सतत राहावा. आणि बऱ्याच वेळेला नवीन पिढी सर्व उत्सव उसरत चालली. गणपती उत्सव असेल तर त्या माध्यमातून सर्व जातीपंथाचे लोक एकत्र येतात आणि मला वाटतं हिंदू म्हणून आम्ही हा गणेश उत्सव साजरा करतो. तसं नवरात्रसुद्धा आमच्या माता भगिनी सर्व एकत्र येतात की जातपात नसून मला वाटते आम्ही हिंदू सण साजरा करण्याचा, नवरात्र करण्याचा प्रयत्न करतो. हा संदेश मला वाटतं आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपण सर्वच जण सर्व लाडके बहिणींना शुभेच्छा देत असताना या देवीचं आपण पूजन करणार आहोत, पण जी घरात आपली आई म्हणून जी देवी आहे मला वाटतं तिची पूजा आपण सतत केली पाहिजे तीनशे पासष्ट दिवस, तिला विसरू नका, नाहीतर आम्ही या देवीची पूजा करतो आणि त्या देवीला विसरून जातो. आणि माध्यमातून मला वाटतं आपण नक्कीच आणि सर्वांना विनंती करेल की जसं नवरात्रीमध्ये आपण नट नटून थटून नवरात्री उत्सवामध्ये एक ड्रेस करतो, आणि नवीन साडी घेतो, ओटी भरतो, त्याच्यात नवीन साडी देतो. आपल्या शेजारी असेल, काम करणारी बाई असेल, कष्टकरू महिला असेल, तिला मला वाटतं आपल्याकडून एक साडी नवरात्रीच्या निमित्ताने नक्कीच द्या. जसं आपण आनंद करतो तसा तिचाही आनंद झाला पाहिजे. मला वाटतं हा सुद्धा खरं नवरात्रीचा असेल, कारण कोणताही सण बनवत असताना आनंदाबरोबर लोकांचे आसूसुद्धा पोचता आले पाहिजे. आणि मला वाटतं हेच आपल्याला हिंदू धर्म, सनातन धर्म सांगत असतो. आपण तशा पद्धतीने नवरात्र उत्सव साजरी करूया. मी भारतीय नागरिक म्हणून मला वाटतं नक्कीच येणाऱ्या पावसामध्ये जास्तीत जास्त वृक्ष लावण्याचा प्रयत्न करा आणि एक भारतीय नागरिक म्हणून स्वदेशी वस्तू खरेदी करण्याचा प्रयत्न करा, जे आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबांनी संदेश दिला आहे. कारण आम्ही देवधर्म करत असताना आमची पहिली प्रायोरिटी आमच्या देशासाठी, कारण देश मोठा झाला तर आम्ही मोठं होण्याचं महत्त्व आहे. आणि ह्या माध्यमातून आपण सर्वांनी आपल्या स्वदेशी वस्तू खरेदी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. पर्यावरणासाठी मला वाटतं प्रदूषण टाळण्याचा नक्कीच प्रयत्न करा. या सर्व गोष्टी मी भारतीय नागरिक म्हणून माझं कर्तव्य मला वाटतं करण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. आज रस्त्याच्या मध्ये दादा सांगत होते, खरं जो आज सत्कार केलेला आहे, सत्कार हा आम्हाला जाणीव करून देतो की काही ना काही ऋण आम्हाला फेडायचं आहे. आज जसं सत्काराच्या माध्यमातून नगरसेवक असेल, मी आमदार म्हणून असेल, तिसऱ्यांदा आपण आम्हाला आशीर्वाद दिलेले, आमचे नगरसेवकही गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आपण निवडून दिलेले आहेत. आणि या माध्यमातून म्हणजे पहिलं इंजिन आपण जोडलेलं आहे केंद्रातलं, मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान केले, देवेंद्र भाऊ सुद्धा तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले, मी तिसऱ्यांदा आमदार झालो, आता महापालिकेसुद्धा तिसऱ्यांदा आपल्याला सर्व नगरसेवकांना निवडून द्यायचं आहे अशी विनंती करतो. आणि नक्कीच सेवा करत असताना आपण काही कामं झाली, अजून बी काही कामं राहिलेली याची जाणीव आम्हाला आहे. येणाऱ्या काळामध्ये बरेच कामं आम्ही आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. मुख्यमंत्री साहेब असतील, पालकमंत्री असतील, गुलाबभाऊ असतील, आमदार गिरीशभाऊ असतील, यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जळगाव शहर चांगल्या पद्धतीने विकास करण्याचा आमचा मानस असेल. असेच आशीर्वाद आमच्यावरती राहू द्यावे. काम करताना परत सांगेल की सर्वच कामं झाले का नाही, पण बऱ्यापैकी कामं आम्ही करू शकलेलो आहे याचं नक्कीच आम्हाला समाधान आहे. पण आपण खरं बऱ्याच वेळेला ही विनंती करेल की एक अर्ध आपलं काम राहिलं असेल, नक्कीच आजचं उद्या होईल. पण आमचा देश जो दोन हजार चौदाला नवव्या क्रमांकावरती होता, तो आता चौथ्या क्रमांकावरती आला आहे आर्थिक व्यवस्थेमध्ये, आणि मार्चमध्ये तिसऱ्या क्रमांकावरती येणार आहे. कारण ही आर्थिक व्यवस्था खूप मोठी एक आमच्या देशासाठी महत्त्वाची आनंदाची गोष्ट आहे. कारण आता आमचा देश विकसित होतोय आणि याला कारण म्हणजे तुम्ही सर्व, कारण आपण जनता म्हणून आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान केलं. कारण मी याच्यासाठी आपल्याला सांगतोय, तुम्ही निवडून दिलेला लोक नगरसेवक असेल, तुम्ही निवडून दिलेला आमदार असेल, तुम्ही निवडून दिलेला खासदार असेल, जे तुमच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री होतात, पंतप्रधान होतात, ते तुमच्यासाठी काय करता हे खूप महत्त्वाचं आहे, देशासाठी काय करता हे खूप महत्त्वाचं आहे आणि समाजासाठी काय करता हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, की आज आपण अंत्योदय समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत वाटतं न्याय देण्याचं काम केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून होतोय. आणि या माध्यमातून मग मुद्रा लोन असेल, लाडक्या बहिणींसाठी मानधन असेल, गरिबाला धान्य असेल, आवास योजना असेल, तर अशा योजनेच्या माध्यमातून आर्थिक व्यवस्था वाढत असते. आणि या माध्यमातून मला वाटतं आपण जास्तीत जास्त असेच आशीर्वाद राहू द्यावे ही सर्वांना विनंती करतो. थांबतो. आज आमचा सत्कार केला, त्या सत्काराची जाणीव म्हणून राहिलेले कामं शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. पुन्हा येणाऱ्या नवरात्रीच्या आपल्या सर्व माता भगिनी असेल, सर्व भक्तगणांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जगदंबे माता.
सर्वसमावेशक चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि कंटेंट आवडला तर नक्की शेअर करा.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.